सहा डिसेंबर छप्पनला देश हा सारा गहिवरला. सहा डिसेंबर छप्पनला देश हा सारा गहिवरला. युगायुगांचा अंधार जाने, युगायुगांचा अंधार जाने प्रकाशित केला. तव अंती देश गहिवरला, तव अंती देश गहिवरला, तव अंती देश गहिवरला.
सावधान, विश्राम, विश्राम, सर्व सावधान, विश्राम, विश्राम, आराम से. आता भारतीय बौद्ध महासंघाचे अध्यक्ष हा आणि कोषाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासंघाचे अध्यक्ष माननीय सुभाष ठाकरे साहेब आणि कोषाध्यक्ष माननीय उद्धव वाटे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापुढे हे भीमचक्र, आपलं पुष्पचक्र अर्पण करायचं आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को सलामी देंगे. सावधान है सब लोग, समता सैनिक सावधान है, सावधान, विश्राम है, विश्राम, सर्व है सावधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को सलामी देंगे. सलामी दो, एक, एक, दो.
सूर्य महाज्ञानी संविधान करता अगाध पंडित महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जय भीम, जय भीम.
तथागत भगवान गौतम बुद्ध शोषित पीडित जनाचे उद्धार करते, भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना त्रिवार वंदन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या शाखेच्या विद्यमान अध्यक्षा आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या अस्वगतीने चाललेल्या धम्ममंगल कार्यास पंचांग प्रणाम. या शाखेचे राष्ट्रीय सल्लागार आयुष्यमानजी श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर या शाखेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या कार्याला त्रिवार वंदन करतो. मिरा भाईंदर शहर शाखेच्या वतीने यावर्षी समता सैनिक दलाच्या वतीने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पचक्र अर्पण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी त्रिशरण पंचशील होईल तरी आपण सर्वांनी माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे, मी समोर म्हणेन. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
जवळजवळ सत्तर वर्ष आधी जेव्हा ज्यांनी ते कल्पना केली असेल की आपल्या समाजाला काय पुढे लागणार आहे आणि त्यांनी तशी ती घटना रचना केली आहे आणि त्या घटनावर आजही आपण अंमल करू शकता. मी परत परत सांगणार, काल राठोडजी इथे होते रात्री जेव्हा आम्ही फुलहार अर्पण करायला आले तर त्यांनी सांगितलं, बाबे बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी केलेली रचना सगळ्यांनी अवश्य वाचावी. रोज एक धडा, आणि जर धडा नाही तर एक पान नक्कीच वाचायचा. मी त्यापुढे जाऊन सांगणार की ते वाचून त्याचा आपल्या कृतीत अंमलबजावणी करायची, हाच एक खरी श्रद्धांजली, खरी मानवंदना, खरी अभि खरी अभिवंदना बाबासाहेब आंबेडकरला आपण देऊ शकतो. तर आज आज आपण हे निश्चय करायचं आहे का त्यांनी सुचवलेलं जे मार्ग आहे त्यावर आपण सर्वांनी मिळून चालायचं आहे. त्यांनी सुचवलेले सगळे जे जे नियम आहे ते आपण सगळ्यांनी पाळायचं आहे. मला वाटते एवढं जर आपण केलं तर पुढे काहीच काहीच प्रॉब्लेम आपल्या देशात तर राहणार नाही, हे याची खात्री आहे मला. परत एकदा आपण सर्वांना खूप खूप धन्यवाद करते, प्रणाम करते आणि बाबासाहेब आंबेडकरांना परत माझी मान मानवंदना, त्रिवार त्रिवार मानवंदना करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुबड्यांचे कैवारी महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा आज चौसष्टवा महापरिनिर्वाण दिन आहे. संघर्ष करा, शिक्षण घ्या, अशा प्रकारची शिकवण त्यांनी दिलेली आहे आणि या महामानवाला आज या त्यांच्या स्मृतिदिनी आपण आठवण करीत आहोत.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चौसष्टावा स्मृतिदिन. परंतु या चौसष्ट वर्षामध्ये या भारतवर्षामध्ये नव्हे तर पूर्ण जगामध्ये असा एकही दिवस गेला नसेल की ज्या दिवशी बाबासाहेबांची आठवण झाली नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ते सर्व परिचित, पण त्यांनी केलेलं कार्य एवढं अफाट आणि प्रचंड आहे की भारत देशातील दलित, पीडित, गरीब या वर्गाला जर न्याय मिळवून, स्त्रियांना विशेषतः जर न्याय मिळवून देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणूनच आज संपूर्ण भारतवर्षामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक, अगदी तुम्ही कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत जरी लोकांचं बघितलं, जाती वेगळी, लोकांचे रंग वेगळे, राहणीमान वेगळं, तरीसुद्धा आज हा भारत देश एक संघ राहिलेला आहे. आणि ह्याचं फार मोठं दायित्व म्हणा, श्रेष्ठत्व, योगदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांजवळ जातं. आज प्रत्येक भारतीयाने राज्यघटनेचा आदर राखून राज्यघटनेमध्ये दिलेली कर्तव्ये आपण पार पाडून तीच खरी बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना ठरेल एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.